Konkan express highway, कोकणच्या समृद्धीचा महामार्ग, वर्ष कालावधी 14 आणि 15 वर्ष सुरू आणि महामार्गावरती तलाव बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे आणि इंजिनियर ते पुरेपूर चांगल्या पद्धतीनं बांधले. प्रत्येक जागी पाणी अडवा पाणी जिरवा ही सिस्टम राबवलेली आहे. आणि कोणाला जर तुम्हाला गरज असेल, देशात पाणी जिथं कमी पडते ना, जिथं पाणी शोषून घेत नाही जमीन, तिथे या कॉन्ट्रॅक्टरना रस्ते बांधायला द्या, इंजिनियरला रस्ते बांधायला द्या, आर्किटेक्टला रस्ते बांधायला द्या. म्हणजे तुमच्या इथे भरपूर पाणी जिरेल आणि पाण्याची जी किल्लत आहे ना, जे पाणी मिळत नाही पिण्यासाठी, ते तुम्हाला मिळेल. ह्या तळ्यामध्ये जर आता समजा 80-90 जर गाडी एखादी त्या पाण्यात गेली, मी मुद्दाम होऊन माझी गाडी अशी लावल्या कारण लोकांना कळू दे, तर काय होईल बाबांनो? आता दिवसा आहे, रात्री समजा एखादी गाडी फुल स्पीडनं ह्या पाण्याच्या आत गेली तर ती गाडी कंट्रोल होईल का? मग तिला स्टॅबिलिटी असू दे, तिला काही असू दे, ती गाडी कंट्रोल होणार नाही. साईडच्या डिवायडरवरती किंवा गटरीत दोघांपैकी एका जागावर जाईल. जीवितहानी होण्याची शक्यता आहे जास्त. आता काय करणार ही लोकं? ह्या रस्त्याला ना त्यांनी गटर काढल्या आतल्या बाजूनं, मग आता काय करणार? डिवायडर परत फोडणार? हा कोकणच्या समृद्धीचा मार्ग आहे, महामार्ग आहे, ज्याचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलं जाईल की 14 वर्ष अविरत काम करूनही रस्ता पूर्ण झालेला नाही आहे. 15 वर्ष सलग चालू आहे. बघा, ही गाडी साईडने गेली आणि त्या बाजून जर गाडी गेली आणि जर गाडी कंट्रोल झाली नाही, आता दिवस आहे हो, दिवसा कळतंय आपल्याला, रात्री जर असं झालं तर काय होईल? माझं काम आहे तुमच्या लोकांपर्यंत ह्या सगळ्या बाबी पोहोचवणे, कारण आमच्या कोकणातली जनता जी आहे ना, ती थोडीशी मूकदर्शक झालेली आहे. 14-15 वर्षापासून ते हाल सहन करत आहेत. शेकडो हजारो लोक मेलेली आहेत तिथं अपघाताने. आता याच्या पुढे काय करतील हेच मला पाहायचं आहे. आणि इथंच नाही, हा बघा, हा समोर मुकुंद कृपा बंगला आहे. या मुकुंद कृपापासून पैसा फंडपर्यंत, sangmeshwar पैसा फंडपर्यंत भरपूर जागी असं पाणी साचलेलं आहे. बघा, आता ट्रक चालला आहे पाण्यातून आणि बघा टू व्हीलरवर कशी चालल्यात ती. दिवसाचं चालते, रात्रीचा त्रास होईल. हा बघा, समृद्धीचा महामार्ग, कोकणाच्या समृद्धीचा महामार्ग आणि कोकणवासियांच्या जीवावर उठलेला महामार्ग. चला बघूया याच्यावरती काय कारवाई होते. शेअर करा सगळ्यांनी कोकणासाठी. आणि ज्यांनी ज्यांनी हे रस्ते बनवलेत, त्यापेक्षा ज्यांनी डिझाईन केल्यात, बहुतेक कोरोनातले इंजिनियर असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचू द्यायला. झुळझुळ वाहणारं पाणी चाललंय कुठं बाबा? कोणाच्या शेतात चाललंय हे पाणी? हा, कुठं चाललंय पाणी? पाण्या पाण्या तुझा रंग कसा बघा, कशी गाडी उडवत येते पाणी. आणि बरोबर रस्ता जो केला आहे तो बशीसारखा केला आहे, बशीसारखा. हे बघा, कप फेकला बघा. आमच्या कोकणामध्ये अनेकाने कप फेकलेला आहे. आता ही बघा गाडी आली. कोकणाच्या विकासाचा महामार्ग क्रमांक 66, छोट्याशा अर्ध्या तासाच्या पावसाने ही अवस्था केलेली आहे. हे माझे सगळे फॉलोअर्स आहेत, ते चाललेत. बघा ही परिस्थिती पहा. मुकुंदकृपा बंगला, गोलवली टप्पा आणि धामणीच्या मधला रस्ता, बशीसारखा आकार, कमाल आहे इंजिनियर्सची.